जयसिंगपूर उदगावचे सांडपाणी थेट कृष्णा नदीत. कृष्णा नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करा. इचलकरंजी प्रमाणे जयसिंगपुरातही काळा ओढा. जयसिंगपूर व उदगाव येथे सांडपाणी काळ्या ओढ्याच्या माध्यमातून कृष्णा नदी पात्रात मिसळत असल्याने कृष्णा नदी प्रदूषित होत आहे. कृष्णा नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जयसिंगपूर व उदगाव येथील नागरिकांमधून पुढे येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदी देशातील सर्वात प्रदूषित नदी म्हणून गणली जात आहे. तर याच कोल्हापूर जिल्ह्यातून जात असलेली कृष्णा नदी अलीकडे प्रदूषित होण्याच्या मार्गावर आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे तसेच काही साखर कारखान्यांचे प्रदूषित पाणी कृष्णा नदीमध्ये सोडलं जात आहे. त्याचबरोबर शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर व उदगाव येथील सांडपाणी उदगाव टोल नाक्याजवळ असणाऱ्या ओढ्यामधून थेट कृष्णा नदीमध्ये मिसळत आहे. शहरातील दूषित सांडपाणी स्वच्छ करून नदीत सोडणं गरजेचं आहे. मात्र जयसिंगपूर पालिकेकडून अद्याप एस ई टी पी प्रकल्प पूर्ण झाला नसल्याने दूषित सांडपाणी थेट कृष्णा नदीत मिसळत आहे. जयसिंगपूर पालिका प्रशासन स्वच्छतेचे व पर्यावरणाचे नागरिकांना धडे देत आहे. मात्र प्रत्यक्षात दूषित पाणी कृष्णा नदीत सोडून याकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे.
उदगाव टोल नाक्याजवळ असणाऱ्या काळ्या ओढ्यावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जयसिंगपूर शहरातील व उदगाव येथील सांडपाणी थेट कृष्णा नदी पात्रात मिसळत आहे. एकंदरीत जयसिंगपूर शहर पालिका प्रशासनाने स्वच्छते सांडपाणी स्वच्छतेचा प्रकल्प उभे करणे गरजेचे होते. मात्र इचलकरंजीप्रमाणे या ठिकाणीही काळा ओढा निर्माण झालेला आहे. यामुळे कृष्णा नदीचे पाणी दूषित होत असून प्रदूषण नियंत्रण मंडळाने याबाबत संबंधित घटकावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक संघटनामधून पुढे येत आहे.
पर्यावरणप्रेमी याबाबत तक्रार केल्यास जयसिंगपूर पोलिसात खोटी तक्रार देऊन पालिका प्रशासन गुन्हा दाखल करेल या भीतीने पर्यावरणप्रेमी गप्प आहेत. एकंदरीत जयसिंगपूर व उदगाव येथील पर्यावरणप्रेमी यांनी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे याबाबत तक्रार करणार असल्याचे समजते. दरम्यान पंचगंगा नदी प्रदूषित करण्यामागे इचलकरंजी येथील काळा ओढा कारणीभूत आहे. त्याचप्रमाणे जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूर उदगाव येथील सांडपाणी काळ्या ओढ्याच्या माध्यमातून थेट कृष्णा नदीत मिसळत आहे. इचलकरंजीच्या काळ्या ओढ्याची मोठी चर्चा आहे. त्याचप्रमाणे जयसिंगपूर या ठिकाणीही काळा ओढा असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.